श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. स्वतःविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी 5 प्रश्न या भागात घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, आमचे भोग तुम्ही कमी कराल का? महाराजांचं उत्तर, तुमचे भोग मी कमी करत नाही, तो तुमच्या कर्माचा परिणाम असल्यामुळे ते कमी करणं हे पाप आहे. पण मनुष्य कशाही प्रसंगात असो, त्याचं दुःख त्याला विचारून मी त्याला खात्रीने समाधान देईनच देईन. माझ्या माणसाच्या प्रपंचाला मी मदत करणार नाही असं नाही, पण तो प्रपंच त्याच्या परमार्थाचा प्राण घेईल इतकी मदत मी करणार नाही. अशी मदत केली नाही तर तो थोडा रडेल, त्याची माझ्यावरची श्रद्धा थोडी कमी होईल, पण तो जगेल हे मात्र निश्चित. आणि जगल्यावर आज ना उद्या तो नाम घेईल. रोगी मेल्यानंतर त्याला औषध देऊन काय उपयोग आहे? प्रश्न क्रमांक 2, महाराज तुम्हाला गायींविषयी एवढं प्रेम का आहे? महाराजांचं उत्तर, ही गरीब गाय साऱ्या विश्वाची प्रेमळ माय. सांज सकाळ सेवा कराल तर त्वरित उद्धरून जाल, असेपर्यंत ऐश्वर्य भोगाल. वेद व निरनिराळ्या शास्त्रात सांगितलं आहे की गायीच्या अंतरात 33 कोटी देव वस्ती करून आहेत. गायीच्या प्रत्येक रंध्रात ऋषींचं वास्तव्य आहे. गायीच्या पृष्ठभागी व उदरबाह्यभागी ब्रह्मा, विष्णू, महेश राहतात. तिच्या दोन्ही नेत्रात चंद्र व सूर्य यांची वस्ती आहे. अष्टदिक्पाल, भैरव, नवग्रह सारे सारे देव तिच्या उदरात राहतात. तिचं मूत्र, ज्याला आपण गोमूत्र म्हणतो, ते प्रत्यक्ष गंगाजलच आहे. गंगाजलाचं पावित्र्य व औषधी गुण या गोमूत्रात आहेत. गोमूत्र नित्य सेवन करणारा निरोगी आणि ब्रह्मज्ञानी होतो. तिचं दूध प्रत्यक्ष अमृत आहे. दुधास गोरसही म्हटलं जातं. अबालवृद्धास हे दूध उपयोगी पडतं. तान्ही मुलं बाळसेदार होतात, तरुणास शक्ती प्राप्त होते, तर वृद्धास जीवनदायी ठरतं. धारोष्ण दुधाच्या घड्या डोळ्यांवर ठेवल्यास डोळे उष्णतेच्या विकारापासून बचावतात.
डोळे स्वच्छ व सतेज दिसतात. अंगास दूध लावून स्नान केल्यास त्वचा मृदू राहते व त्वचा विकार होत नाही. बुद्धी तीक्ष्ण व ताजी तरतरीत होते. अपस्मारासारखे रोग बरे होतात, भ्रम होऊच शकत नाही. क्षय, पंडुरोग, जीर्णज्वर, रक्तदोष यासारखे शरीरशत्रू गोदुग्धपान करणाऱ्याजवळ फिरकूच शकत नाहीत. पित्ताचा त्रास होऊ लागला तर चटकन कपभर दूध घेतल्यास पित्त बसतं. हृदयविकार होतच नाहीत. आता तुम्ही सांगा, आपल्याला सर्व दृष्टींनी उपयोगी त्या मुक्या प्राण्यावर प्रेम जडणं साहजिकच नाही का? प्रश्न क्रमांक 3. महाराज, आपलं अस्तित्व कुठं कुठं आहे? महाराजांचं उत्तर, गोंदवल्यास मी आहे यात शंकाच नाही. जो माझं स्मरणात प्रपंच करतो त्याच्या प्रपंचात मी आहे. जो समाधानी आहे त्याच्या अंतःकरणात मी आहे. मी स्थापन केलेल्या मंदिरात मी आहे. जिथं मारुतीचं स्थान आहे तिथं मी आहे. जिथं रोज आरती होतं व नामस्मरण घडतं तिथं मी आहे. जिथं निस्वार्थी प्रेम आहे तिथं मी आहे. जिथं अन्नदान आहे तिथं मी आहे. फार काय सांगू, जिथं जिथं सतत नामस्मरण चालतं तिथं मी अगदी कुत्र्यासारखा पडून असतो. मी सगळीकडंच आहे, पण बाळ फक्त आठवण ठेवावी, मी आहेच. प्रश्न क्रमांक 4. महाराज, आपल्यावर आमची निष्ठा आहे, पण भाऊसाहेब केतकरांची जेवढी होती तितकी नाही अजून, तेवढी आम्हाला द्याल का? महाराजांचं उत्तर, रोगी डॉक्टरकडे आल्यानंतर त्याला काय औषध द्यायचं ते डॉक्टर ठरवेल. रोग्यानेच मला अमकं औषध द्या म्हणून कसं चालेल? आणि डॉक्टर चांगला असल्यावर रोगी कसाही असला तरी डॉक्टर योग्यच औषध देईल. आपण संताकडे राहत असता अमक्याला परमार्थ आधी साधून दिला व मला नाही ही बुद्धी नसावी. ज्याला त्याला योग्य वेळी तो मिळवायचाच असतो. सांगितलेलं साधन आपण मनापासून व चिकाटीनं करत राहावं. ते करत राहण्यामध्येच आपली वाढ होत असते. आपण कसं बनावं हे गुरूंनी ठरवावं. आपण फक्त त्याला शरण जावं.
प्रश्न क्रमांक 5. महाराज, तुमच्याकडं बघितलं की वाटतं तुमच्यात आणि श्री रामदास स्वामीत काहीच फरक नाही. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं? महाराजांचं उत्तर, कुठं श्री समर्थ रामदास स्वामी आणि कुठं मी श्रीरामाचा नम्र सेवक. हो, एका बाबतीत मात्र आम्हा दोघात साम्य आहे. ब्रह्मानंदाच्या रूपानं माझ्याजवळ कल्याणासारखा शिष्य आहे. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.